मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जे हुशार विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, पण ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, म्हणजे पुढील शैक्षणिक जे काही खर्च आहे, शैक्षणिक खर्च आहे, तो खर्च कसा भागवायचा. विद्यार्थी हुशार आहे, होतकरू आहे, पण शैक्षणिक खर्च भागवण्यासाठी आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. अशा विद्यार्थ्यांना बँकाकडनं जे शैक्षणिक कर्ज, ज्याला आपण एज्युकेशनल लोन म्हणतो, ते एज्युकेशनल लोन कशा प्रकारे मिळते त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून चर्चा करायची आहे. कारण मित्र, चर्चा करण्याचा उद्देशच हा आहे की नुकताच 12वीचा निकाल लागला आहे, 10वीचा निकाल लागलेला आहे आणि बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे हुशार विद्यार्थी आहेत, परंतु त्यांचे जे पालक आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. त्यामुळे चांगलं आणि दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्यामध्ये जर त्यांना ऍडमिशन घ्यायची असेल, प्रवेश घ्यायचा असेल तर त्याची फी भरावी लागते. आणि बऱ्याचशा पालकांच्या म्हणजे आटोक्यामध्ये ही फी नसते. मग अशा वेळेस जो काही जवळ असलेला संपूर्ण जो काही पैसा आहे तो पण त्यांना खर्च करता येत नाही. म्हणून बरेचसे विद्यार्थी काय करतात की ती फी पाहूनच आपला जो विचार आहे तो विचार बदलतात. पण मित्र, विचार बदलण्यापेक्षा मला असं वाटतंय की जर तुम्हाला चांगल्या संस्थेमध्ये आणि दर्जेदार शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला त्या संस्थेची फी भरण्यासाठी एज्युकेशनल लोन, ज्याला शैक्षणिक कर्ज म्हणतो आपण, ते सुद्धा मिळते. मग या शैक्षणिक कर्ज मिळण्याची पात्रता काय आहे हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून समजून घ्यायचं आहे. त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट काय असतो, म्हणजे त्याचा जो व्याजाचा दर आहे तो दर काय राहतो, हे सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून समजून घ्यायचं आहे. आणि हे लोन काढण्यासाठी, शैक्षणिक लोन काढण्यासाठी किंवा शैक्षणिक कर्ज ज्याला म्हणतो आपण ते काढण्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात, डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र लागतात, यावर सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधनं मित्र हो चर्चा करायची आहे. आणि ही चर्चा केल्यानंतर मला तरी असं वाटते की जे गरीब पण हुशार विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, ते चांगल्या इन्स्टिट्यूट मधून आपलं पुढचं करिअर बनवतील ही आपण एक अपेक्षा करूया.
बघा, चांगले आणि दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी पैशाची गरज भासते, पण प्रत्येकाची आर्थिक स्थिती चांगलीच असते असे नाही. तसेच आई वडिलांना आयुष्यभर कष्ट करून जमा केलेला सर्व पैसा मुलांच्या शिक्षणावर खर्च करणे संयुक्तिक नाही. मग अशा वेळी काय करायचं? अशा वेळी ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचे आहे त्यांना बँकांकडून शिक्षणासाठी कर्ज मिळते आणि या कर्जाचा व्याजदर किती असतो, ते किती वर्षासाठी मिळते, त्याच्यासाठी बेसिक पात्रता काय असते ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि शैक्षणिक कर्जाविषयी अशा तुमच्या मनातील विविध प्रश्नांचे उत्तर आजच्या या व्हिडिओमधनं आपल्याला शोधायचे आहेत किंवा तुम्हाला ते द्यायचे आहेत. बघा, सुरुवातीला आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की एज्युकेशनल लोन म्हणजे काय, हे जे शैक्षणिक कर्ज आहे हे शैक्षणिक कर्ज म्हणजे काय. तर याविषयी त्यांनी असं स्पष्ट सांगितलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना पैशाविना उच्च शिक्षण घेता येत नाही त्यांना बँका पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देतात. हे शैक्षणिक कर्ज भारतात आणि भारताबाहेर, ज्या विद्यार्थ्यांना भारतात शिक्षण घ्यायचं आहे उच्च शिक्षण किंवा भारताबाहेर घ्यायचं आहे, या दोन्हीसाठी हे शैक्षणिक कर्ज जे आहे ते विद्यार्थ्याला मिळते. आता याच्यामध्ये कोणता कोणता प्रकार येतो, म्हणजे फीज मध्ये काय काय तुम्हाला मिळते, काय काय मिळत नाही, ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, याच्यामध्ये भारतात आणि भारताबाहेरील शिक्षणासाठी वापरता येते. ट्युशन फी व्यतिरिक्त इतर खर्च जसे की हॉस्टेल फी, कोर्सशी संबंधित उपकरणे आणि इतर खर्च देखील एज्युकेशनल लोन मध्ये कव्हर होतो. तुम्ही जर भारताबाहेरून शिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर एज्युकेशनल लोन देणाऱ्या काही बँका त्यामध्ये जे विमानाचं तिकीट लागतं तुम्हाला, ते तिकीट सुद्धा याच्यामध्ये, त्याचा खर्च सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करतात. बरेच विद्यार्थी हे शिक्षण घेणारच असतात, त्यामुळे त्यांची क्रेडिट हिस्ट्री नसते. मग आता क्रेडिट हिस्ट्री नसल्यामुळे अशा वेळेस त्यांच्या पालकांची क्रेडिट हिस्ट्री तिथं घेतल्या जाते. अशा वेळी पालक किंवा गार्डियन सहकर्जदार म्हणून सही करू शकतो. दरम्यान काही बँका तारण म्हणून प्रॉपर्टीचे जे काही कागदपत्र असतात तुमच्याकडे, मुदत ठेवीचे काही सर्टिफिकेट असतात आदीची मागणी तुम्हाला करू शकतात. म्हणजे एक तर प्रॉपर्टीचे काही कार्ड्स तुम्हाला मागतील किंवा तुमच्याकडे जर काही मुदत ठेवीचे सर्टिफिकेट असतील तर त्याची सुद्धा तुम्हाला ते मागणी घालू शकतात सेक्युरिटी म्हणून. आता एज्युकेशनल लोनसाठी कोण पात्र आहे ते आपल्याला बघायचं, म्हणजे त्याची पात्रता काय आहे. जर मला बँकेत जाऊन जर शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल तर शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी काय पात्रता लागते त्या विद्यार्थ्याची, त्याविषयी आपल्याला आता चर्चा करायची आहे मित्र. प्रत्येक बँकेचे वेगवेगळे नियम असतात, त्यानुसार एज्युकेशनल लोनच्या पात्रतेसाठी त्यांचे वेगळे नियम असू शकतात. पण RBI ने घालून दिलेल्या बेसिक नियमांची पूर्तता प्रत्येक बँकेला पूर्ण करावी लागते. त्यामध्ये खालील गोष्टीचा समावेश असू शकतो. ज्या काही बेसिक गोष्टी असतात त्या RBI ने घालून दिलेले नियम आहेत, त्यासाठी खाली जे काही गोष्टी आहेत म्हणजे बेसिक गोष्टी आपण त्याला म्हणतो, त्याची तयारी संबंधित विद्यार्थ्याला करावीच लागते. त्याच्यातलं एक आहे नंबर 1, शैक्षणिक कर्जासाठी अर्ज करणारी व्यक्ती भारतीय नागरिक असावी. पहिला जो नियम आहे याच्यामधला किंवा शैक्षणिक कर्ज घ्यायचं आहे तुम्हाला तर ती जी व्यक्ती आहे ती भारतीय नागरिक असली पाहिजे. अर्जदाराने देशांतर्गत किंवा परदेशात शिक्षण संस्थेत निश्चित प्रवेश घेतलेला असावा, त्याचे प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. मित्रो, ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतलेला आहे त्या इन्स्टिट्यूटचं फी स्ट्रक्चर तुम्हाला आणावं लागतं आणि तिथलं सर्टिफिकेट सुद्धा आणावं लागतं की अमुक अमुक विद्यार्थ्यांनी आमच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि त्याचं जे फी स्ट्रक्चर आहे ते खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये कुठली कुठली फी, हॉस्टेलची फी असो, तुमचं शैक्षणिक साहित्य असेल किंवा त्यांची एज्युकेशनल फी जे काय असेल ते, या सर्व फीचा समावेश त्या फी स्ट्रक्चरमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर बघा, अर्जदाराचं वय 15 ते 35 वर्ष या दरम्यान असलं पाहिजे. हे एक महत्वाचं आहे की अर्जदाराचं जे वय आहे ते 15 ते 35 वर्षाच्या दरम्यान पाहिजे का. त्यानंतर अर्जदार विद्यार्थ्यांसोबत सह अर्जदार म्हणून पालक हमी देणे आवश्यक. म्हणजे जो विद्यार्थी आहे आता त्याचा ते इन्कम सोर्स नाहीच आहे, कारण तो शिक्षण घेतोय, त्यामुळे त्याचं क्रेडिट नाही आहे, म्हणून सह अर्जदार म्हणून ते पालकांना घेतात तुमच्या. हे सुद्धा इथे एक महत्वाचं आहे. एज्युकेशनल लोन 4 लाखापेक्षा अधिक असेल तर तारण म्हणून मुदत ठेवीचे सर्टिफिकेट, प्रॉपर्टीचे कागदपत्र ठेवावे लागतात आपल्याला. जर समजा तुम्हाला 4 लाखाच्या वर एज्युकेशन लोन पाहिजे असेल तर तुम्हाला तिथं मॉर्गेज द्यावं लागतो तुमची प्रॉपर्टी, किंवा तुमच्याकडे काही जर बचतीचे सर्टिफिकेट असतील तर ते बचतीचे सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही तिथं तारण ठेवू शकता. हा सुद्धा एक याच्यामधला महत्वाचा भाग आहे मित्र. पण केव्हा जर तुमचं एज्युकेशनल लोन हे 4 लाखाच्या वर असेल तेव्हा. आता बँकेकडून कोणत्या कागदपत्राची मागणी केली जाते ते आपल्याला बघायचं आहे. आता बँकेकडून जे काही समजा कागदपत्राची मागणी तुम्हाला केल्या जाते त्यासाठी सर्वात महत्वाचं आहे शिक्षणासाठी ऍडमिशन घेतल्याचे सर्टिफिकेट. ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलेली आहे त्या इन्स्टिट्यूटचं तुम्हाला प्रमाणपत्र तिथं द्यावं लागेल की अमुक अमुक विद्यार्थ्याने आमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन्स घेतलेली आहे. त्याचं जे आपण ज्याला बोनिफाईड सर्टिफिकेट म्हणतो आपण, ते बोनिफाईड सर्टिफिकेट आपल्याला इथं द्यावं लागते. त्याचबरोबर संपूर्ण कोर्सच्या फीचं स्ट्रक्चर, ज्याला आपण फी स्ट्रक्चर म्हणतो, त्या ज्या ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन्स घ्याल तिथं तुम्हाला जे फी स्ट्रक्चर असते त्या कॉलेजचं, ते फी स्ट्रक्चर सुद्धा इथं द्यावं लागते. कुठलं त्यांनी असं दिलेलं आहे, परदेशात जाणार असाल तर स्टुडंट व्हिसा आणि फॉरेन एक्सचेंज, जर तुम्ही समजा परदेशात जात असाल तर तुम्हाला त्यासाठी काय द्यायचं आहे माहिती आहे का, की परदेशात जाणार असाल तर स्टुडंट व्हिसा आणि फॉरेन एक्सचेंज परमिट तुम्हाला तिथं द्यावं लागतं. दुसरं असं आहे की मागील 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट तिथं द्यावं लागतं आपल्याला. जे पासबुकाचं असतं ना, पासबुक असते बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट, तर त्याचं 6 महिन्याचं जे आहे त्याचं जे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्याचं स्टेटमेंट सुद्धा तिथं द्यावं लागतं. त्यानंतर तुम्हाला वयाचा दाखला म्हणजे टीसीवर तुमची जन्मतारीख असते, त्या जन्मतारीखेवरून तुमचं वय ठरवलं जाते, तर तुम्हाला तिथं टीसी सुद्धा द्यावी लागते. पत्त्याचा पुरावा म्हणजे आधार कार्ड ID म्हणून तुम्हाला तिथं द्यावं लागेल, त्याच्यावर पत्ता सुद्धा असतो किंवा इलेक्ट्रिक बिल देता येईल तुम्हाला. त्यानंतर बघा, 4 लाखापेक्षा अधिक कर्ज असेल तर तारण कागदपत्र तुम्हाला द्यावी लागतात. आता कोणत्या कोर्ससाठी लोन मिळते हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. एज्युकेशनल लोन हे कोणत्या कोर्ससाठी मिळते हे सुद्धा आता पाहणं गरजेचं आहे. बघा, एज्युकेशनल लोन हे UGC ने मान्यता दिलेल्या भारतातील सर्व प्रकारच्या अभ्यासक्रमासाठी घेता येते. त्याचबरोबर परदेशातील सर्व प्रकारच्या अभ्यासक्रमासाठी बँका कर्ज देतात. तसेच कर्ज देणाऱ्या बँकांकडे भारतातील आणि भारताबाहेरील शैक्षणिक संस्थांची यादी असते. त्या यादीतील संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना ते कर्ज देता येते. म्हणजे ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही ऍडमिशन घ्याल त्या इन्स्टिट्यूटची जी यादी आहे ती यादी या बँकांकडे असते आणि त्या यादीमध्ये त्या इन्स्टिट्यूटचं नाव असायला पाहिजे. त्यामध्ये भारतातील इन्स्टिट्यूट सुद्धा आहेत आणि भारताबाहेर सुद्धा आहेत. भारतातील ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्यांना UGC ची मान्यता असते आणि भारताबाहेरील ज्या काही इन्स्टिट्यूट आहेत त्यांची सुद्धा यादी त्या बँकांकडे आहे. जर ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही प्रवेश घेतला, प्रवेश घेतलेल्या इन्स्टिट्यूटचं नाव बँकेजवळ जी यादी आहे ते यादीमध्ये समाविष्ट असायला पाहिजे, तरच तुम्हाला एज्युकेशनल लोन मिळते, अन्यथा मिळत नाही. कारण एखादा कोर्स आहे त्याला गव्हर्नमेंटची मान्यता नाही, तुम्ही तिथे ऍडमिशन घेता आणि त्याची फी जर तुम्ही म्हणत असाल आम्हाला भरायची आहे त्याला मान्यता नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला लोन मिळत नाही, कारण ते अनऑथोराइज इन्स्टिट्यूट आहे, त्याला मान्यता नाही मित्र. म्हणून कधीही आपण प्रवेश जेव्हा घेतो तेव्हा ज्या इन्स्टिट्यूटला मान्यता आहे त्याच इन्स्टिट्यूटमध्ये आपण प्रवेश घ्यायला पाहिजे. ज्या इन्स्टिट्यूटला मान्यता नाही गव्हर्नमेंटची त्याच्यामध्ये आपण प्रवेश घेऊ नये, हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता या शैक्षणिक कर्जामध्ये काय काय समाविष्ट होते ते आता आपल्याला म्हणजे बघायचं आहे. आता हे बँकेवर अवलंबून आहे, बँकेचे नियम वेगवेगळे असतात. तुम्ही कुठल्या बँकेचं घेता, स्टेट बँक आहे, युनियन बँक आहे, युको बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे, सेंट्रल बँक आहे, कुठल्या बँकेचं तुम्ही घेता त्या बँकेची जी नियमावली आहे त्या नियमावली तुम्ही पाहायला पाहिजे. त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणता तुमचा खर्च इन्क्लूड होतो, कोणत्या खर्चावर तुम्हाला शैक्षणिक कर्ज मिळते ते तुम्ही तिथे जाऊन बघायला पाहिजे. पण साधारणतः ढोबळमानाने असं दिसते की ट्युशन फी आणि हॉस्टेल फी शैक्षणिक कर्जामध्ये खालील प्रकारच्या खर्चाचा समावेश होतो. कोणत्या कोणत्या खर्चाचा त्याच्यामध्ये समावेश होतो, तर त्यांनी असं दिलेलं आहे की ट्युशन फी आणि हॉस्टेल फी याचा एक होते. त्याच्यानंतर लागणारी परीक्षा फी, लायब्ररी फी आणि लॅबची फी याचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होतो. विद्यापीठाला शैक्षणिक संस्थेला दिलेले रिफंडेबल डिपॉझिट, जे काही रिफंडेबल डिपॉझिट असते त्याचा सुद्धा याच्यामध्ये ते समावेश करतात. पुस्तके, तुम्हाला जर महागडे पुस्तके घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला या शैक्षणिक कर्जामध्ये त्याचा समावेश तुम्हाला करता येतो. युनिफॉर्म आणि अभ्यासक्रमाशी संबंधित इतर खर्च. तसंच जर समजा तुम्हाला विदेशात जर समजा तुम्ही जरी शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला विमानाने जायचं आहे, तर हा जो विमानाचा प्रवास भाडा आहे हे त्या एज्युकेशनल लोन मध्ये आपल्याला समाविष्ट करता येते, पण ते त्या बँकेवर अवलंबून असतो बराचसा भाग याच्यामधला. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सहकर्जदार द्यावा लागतो. तर हा सह अर्जदार जो आहे तो कोण असतो ते आता आपल्याला बघायचं आहे. जर तुम्ही फुल टाइम कोर्स करत असाल तर एज्युकेशनल लोनसाठी सह अर्जदाराची गरज भासते. हा सह अर्जदार तुमचा पालक तिथं असू शकतो. अर्जदार हा आर्थिकदृष्ट्या सक्षम असायला हवा, तसेच त्याची क्रेडिट हिस्ट्री चांगली असायला पाहिजे. म्हणजे त्याचा जो क्रेडिट स्कोअर म्हणतो आपण तो सह अर्जदाराचा चांगला असायला पाहिजे. सह अर्जदार कोण, तर तुमचे सह अर्जदार तुमचे पालक असतात. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असायला पाहिजे, म्हणजे त्यांच्याकडे जे आपण ऍसेट्स म्हणतो ते असायला पाहिजे. हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. हे सह अर्जदाराच्या बाबतीत म्हणतो आपण. आणि क्रेडिट स्कोअर सुद्धा त्याचा चांगला पाहिजे. आता तुम्हाला किती कर्ज मिळू शकते हा एक महत्वाचा त्याच्यामध्ये भाग आहे. म्हणजे साधारणतः आपण कुठल्या कॉलेजमध्ये जेव्हा ऍडमिशन घेतो तेव्हा त्याच्या फीची चौकशी करायला पाहिजे आणि ती फीची चौकशी केल्यानंतर ते फी आपल्या बजेटमध्ये आहे का, त्या फीवेळी एवढं आपल्याला एज्युकेशनल लोन मिळू शकते का, या सर्व गोष्टीचा आपण तिथं विचार करायला पाहिजे. त्यानंतरच आपला प्रवेश निश्चित करायला पाहिजे. तर बघा, भारतातील शिक्षणासाठी बऱ्याच बँका जास्तीत जास्त 10 ते 15 लाखापर्यंत कर्ज देतात.
तुम्हाला जर भारतामधल्या इन्स्टिट्यूटमध्ये जर समजा मान्यताप्राप्त इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जर शिक्षण घ्यायचं असेल तर बऱ्याचशा बँका ह्या कमीत कमी 10 लाख आणि जास्तीत जास्त 15 लाखापर्यंत तुम्हाला शिक्षण कर्ज, शिक्षणासाठी लागणारं कर्ज मंजूर करतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. पण आता समजा एखादा विद्यार्थी आहे, काही काही विद्यार्थी असतील असे की त्यांना परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, तर परदेशामध्ये जर जाऊन तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यासाठीची मर्यादा जी आहे ती 20 ते 30 लाख, कमीत कमी 20 लाख आणि जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत तुम्हाला शैक्षणिक कर्ज मिळू शकते. हे इथं महत्वाचं आहे. यापेक्षा अधिक कर्ज हवे असल्यास बँकेकडे काही तारण ठेवल्यास बँक जास्तीत जास्त कर्ज देऊ शकते. आणि तुमची जर रिक्वायरमेंट यापेक्षाही जास्त असेल तर तुम्हाला बँकेमध्ये काही ना काही तारण ठेवावं लागतं, हे लक्षात घ्या. तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज करून द्यावं लागेल, शेती असेल तर शेती मॉर्गेज करून द्यावं लागेल, तुमच्याकडे काही बचतीचे प्रमाणपत्र असतील तर ते तिथं तुम्हाला तारण ठेवावे लागतील. ह्या वेगवेगळ्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला यापेक्षा अधिक सुद्धा शैक्षणिक कर्ज मिळू शकते. आणि या कर्जाचा जो कालावधी आहे तो किती आहे, तर भारतामध्ये जर तुम्हाला इन्स्टिट्यूटमध्ये भारतामधील इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जर शिक्षण घ्यायचं असेल तर तो कालावधी त्यांनी 5 ते 7 वर्षाचा दिलेला आहे. आणि तुम्हाला जर विदेशात जाऊन जर शिक्षण घ्यावं असं वाटत असेल आणि तुम्ही जर शैक्षणिक कर्ज घेत असाल तर त्या शैक्षणिक कर्जाचा कालावधी 10 ते 15 वर्ष आहे. आणि हा सुद्धा कालावधी वेगवेगळ्या बँकेवर अवलंबून आहे, कारण बँकेचे नियम थोडे थोडे म्हणजे याच्यात फार मोठा फरक नसतो पण थोडा याच्यामध्ये फरक पडू शकतो. म्हणून तुम्ही जर आपल्या देशामध्ये शिक्षण घेत असाल तर या कर्जाचा जो कालावधी आहे तो 5 ते 7 वर्ष आहे, हे लक्षात तुम्ही ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही जर विदेशात शिक्षण घेत असाल तर या कर्जाचा जो कालावधी आहे तो 10 ते 15 वर्षापर्यंतचा असतो. तर अशा प्रकारे जे काही गरीब विद्यार्थी आहेत, ते होतकरू विद्यार्थी आहेत ज्यांना शिक्षणाची आवड आहे, चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना आपलं करिअर घडवायचं असेल आणि तुमच्याकडे जर पैशाची आर्थिक अडचण असेल तुमच्या पालकाकडे, तर तुम्ही या बँकांमधनं जाऊन तिथं कर्ज घेऊ शकता आणि तुमचं जे शिक्षण आहे ते शिक्षण तुम्ही चांगल्या प्रकारे मित्र पूर्ण करू शकता. पण एक लक्षात घ्या, कर्ज काढल्यानंतर मग आपली फार मोठी जबाबदारी वाढते, कारण पालक हे आपल्या पाल्यावर पूर्ण भरोसा ठेवतात आणि मग असं होऊ देऊ नका की आपल्या पालकांचा आपल्या पाल्याप्रतीचा जो काही विश्वास आहे तो विश्वास तुटायला नको. म्हणजे एवढं कर्ज घेतल्यानंतर तुमच्याकडनं रिझल्ट सुद्धा चांगला मिळाला पाहिजे. जर रिझल्ट चांगला नाही मिळाला तर पुढच्या वर्षीचं जे कर्ज आपल्याला मिळवायचं असते त्याच्यामध्ये मग खंड पडतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याचा एखादा विषय राहिला तर मग अशा वेळेस या कर्जामध्ये खंड पडतो, इथं मग प्रॉब्लेम निर्माण होतात. कारण बँक असं म्हणते की तुम्ही रिझल्टच देत नाही, तुम्ही याच्यामध्ये पास आउटच झाले नाही तर तुम्हाला आम्ही लोन कसं द्यायचं?
कारण हे लोन जे आहे हे लोन मित्र बुद्धिमत्तेवर आहे. ज्या विद्यार्थ्यांना जेवढे जास्त मार्क्स तेवढी बँक त्या विद्यार्थ्याला लवकरात लवकर त्याचं कर्ज मंजूर करते. म्हणून एकदा आपल्याला जर काय कर्ज मंजूर झाल्यानंतर आपली जबाबदारी फार मोठी वाढते आहे. जबाबदारी अशी वाढते की आपल्याला नियमित अभ्यास करून आपला जो मार्क्सचा स्कोअर आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे वाढवायचा आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपली जी मार्कशीट येणार आहे, कारण तुमचे पालक काय करतात, तुमच्यावर एवढा पैसा खर्च करतात. पैसा खर्च केल्यानंतर त्यांची अपेक्षा काय, तुमच्याकडनं एका कागदाची अपेक्षा असते. आणि तो कागद कोणता आहे, तर ती आहे तुमची मार्कशीट. आणि ती मार्कशीट त्यांना त्याच्यामध्ये भरभरून मार्क्स मिळाले पाहिजेत, घवघवीत यश तुम्हाला मिळालं पाहिजे, ही आपल्या प्रत्येक पालकाची अपेक्षा आपल्या पाल्याकडनं असते आणि ती साहजिक पण आहे मित्र, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे पण ते हुशार विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर समजा आर्थिक परिस्थितीमुळे काही अडचण येत असेल तर त्यांनी जरूर शिक्षणाचं कर्ज, जे शिक्षणासाठी जे कर्ज मिळते, ज्याला आपण इंग्लिशमध्ये एज्युकेशनल लोन म्हणतो, ते लोन मंजूर करून घ्यावं आणि आपलं जे शिक्षण आहे ते शिक्षण पूर्ण करावं. तर मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला आपण जरूर लाईक करा. आणि अशा प्रकारचे जर समजा एज्युकेशनल माहिती तुम्हाला असं वाटत असेल की आपलं नॉलेज अपडेट असलं पाहिजे या एज्युकेशनल माहितीविषयी, तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे नवनवीन आम्ही व्हिडिओ तयार करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि लक्षात ठेवा की जे चॅनल आहे याच्यावर आपण शिक्षणाच्या व्यतिरिक्त कुठलाच व्हिडिओ आपला नसतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक तर मॅथमॅटिक्सचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या सिलेबसवर आपण व्हिडिओ टाकतो, आणि दुसरं सध्या जे शिक्षक भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तर आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना थोडीफार मदत व्हावी त्या दृष्टिकोनातून आपण काही व्हिडिओ टाकतो. आणि तिसरं, जे काही पालक असतात जे इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या थोडंसं कमकुवत आहेत, अशा पालकांना काही मदत करता येते का या चॅनलच्या माध्यमातून. त्यांचे पाल्य जर हुशार असतील तर त्यांच्या पुढील शिक्षणासाठी काही कुठल्या कुठल्या सोर्स असतात त्या सोर्स विषयी आपण माहिती देतो. असा साधा आपला उपक्रम आहे. म्हणून मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल त्याला सबस्क्राईब करा. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल मित्रो. तर आजच्या या चर्चेला मी इथे फुल स्टॉप देतोय. धन्यवाद.